36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे आज प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा सुरू झाला असून या सोहळ्यानिमित्ताने सकाळी 8 वाजता प्रभू श्रीराम मंदिरासमोर मांडव टाकण्यासाठी 11 बैलजोड्यांची भव्य मांडव मिरवणूक काढण्यात आली होती. या मांडव मिरवणूक हनुमान मंदिरापासून सुरुवात होऊन संपूर्ण गावातून मिरवणूक फिरवण्यात आली आहे. घरोघरी मांडवांच्या बैलगाड्यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी नवनाथ मंदिर मित्रमंडळाकडून भव्य रथाचे आयोजन करण्यात आले होते. या रथामध्ये प्रभू श्रीराम, जानकी, लक्ष्मण, सीता, सरस्वती, हनुमान, गणपती, शिवलिंग मूर्तींचे घरोघरी मनोभावे पूजा करण्यात आली आणि आपल्या गावात प्रभू श्रीराम येणार असल्यामुळे प्रत्येकाने "हमारे घर राम आएगे, राम आएगे" हेच वाक्य ऐकायला मिळत होतं. श्री गणेशा बँडच्या तालावर भाविकांनी मनमुराद नाचण्याचा आनंद घेतलाय. जवळपास ही भव्य मिरवणूक 5 तास सुरू होती. चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत होती. प्रभू श्रीराम गावात येणार असल्यामुळे संपूर्ण गावात सडा रांगोळी यांनी सजले होते. बालगोपाळ आणि भव्य वस्त्र परिधान केले होते. विद्युत रोषणाईने गाव लखलखाट करत आहे. या भव्य मिरवणुकीमध्ये विशेष म्हणजे श्रीराम बालोद्धार मंडळ संचलित कैलासवासी रामचंद्र भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट लेझिम सादर करून सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेतले. तसेच विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हनुमान, राम, लक्ष्मण, सीता यांचे जिवंत देखावे मिरवणुकीत होते. यात गुलालाची उधळण करण्यात आली. मिरवणूक महापुरुषांच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर सरपंच कल्पना शेलार आणि जनार्दन शेलार यांच्या हस्ते सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांची सामूहिक आरती करण्यात आली. दुपारी 12 वाजता प्रभू श्रीराम मंदिरासमोर मांडव टाकण्यात आला. यानंतर उपस्थित भाविकांना अल्पोपहार वाटप करण्यात आले. दुपारी 1:30 वाजेपासून पूजाविधी सुरुवात झाली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार यांनी केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश बागुल, जुनी शेमळी, सटाणा.